म्हणून राहिला तुला माहितच नाही शिकायचं कसं असत का एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्तमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली मुख्यमंत्री नाही जर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्त मंत्री तानाजी सावंत चाळीस तासाच्या आत त्याच्या किनण्या ट्रान्सफर केल्या आणि तो बोलतो कि याला हातभार करायचा अरे बाबा परमेश्वरानं तुला ह्या पृथ्वीवरनच हात पार केलं होत तू वाचलाच फक्त तानाजी सावंत मुळ कालची पिढी बेरोजगार खासदार ज्याच्यावरती एक कोटी रुपयाचा खर्च केला तुला निवडून आणलं तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला काल आमच्या मतदारसंघामध्ये दोन दिवसापूर्वी तात्कालीन मुख्यमंत्री तात्कालीन पक्षप्रमुख घेऊन गेले तात्कालीन विषय संपलेला आहे आणि मग तात्कालीन आमदार एक तत्कालीन आमदार दोन जो तात्कालीन आमदार एक तो आता काहीतरी पुष्पगुच्छ घेऊन त्या विश्व पत्रकार त्याचा सत्कार करायला गेला तत्कालीन आमदार दोन ह्याच्या घरी जेवायला गेले हे जेवायला त्याची वेळ चालली नसते हारच घालावा लागला असता ह्या तानाजी सावंत अठ्ठेचाळीस तासाच्या ता आत त्याच्या चिन्ह्या ट्रान्सफर केल्या आणि तो बोलतो की याला हात करायचा अरे बाबा परमेश्वरानं तुला ह्या पृथ्वीवर की जे असेल ते मी काय करणार नाही तो तिथं बसला आहे मी फक्त माध्यम आहे मी फक्त माध्यम आहे कारण या तमाम शेतकऱ्याचा तानाजी सावंत वरती विश्वास आहे ते परत एकदा हे शेतकरी सिद्ध करते आणि म्हणून तत्कालीन भूमच्या सभेत एक मंत्र्यांच्या आयुष्य काय म्हणले आरोग्य मंत्रीच्याऐवजी मंत्री अयोग्य मंत्री किती शिकले माहित नाही आबा आब तू फक्त पक्षप्रमुखच म्हणून राहिला तुला माहितच तु नाही शिकायचं कसं असतं कारण माझ्या लेखी तात्कालीन पक्षप्रमुखाची डिग्री दहावीच्या पुढची नाही आणि मी काय शिकलोय हे शिवाजी विद्यापीठाला माहित आहे त्या वेबवर गेलं तानाय सावंत टाकलं तर डिग्रे येतील रँकर होता का फेल झालेला होता हेही तुम्हाला कळल पुणे विद्यापीठात गेल्यानंतर तानाय सावंत काय शिकला आणि काय शिकलं नाही हे तिथं कळेल रामानंद तीर्थ विद्यापीठाला गेल्यानंतर पीएच डी त्यानं काय छापून आणली का भोग सर्टिफिकेट केलं हेही तुला कळेल नाही का डॉक्टरेट पदवी दस घेतली मला कोणी आनंद दिली नाही डिलीट दर घासली मी अभ्यास केला पदव्या मिळवल्या आणि कागदावरच्या पदव्या नाही ठेवल्या ज्या तानाजी सावंतनं सातशे रुपये केली दहा वर्ष त्या तानाजी सावंतनं आज तीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय थीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना थीच माझ्या शिक्षणाची पावती आहे मला वेगळं कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही मी असं म्हणेन मग मी जर आयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे अंदाज देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्तमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली मुख्यमंत्री नाही <प्थाग्णाद> मी जर आयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्त मूर्तमंत्री कदाचित हेच असू शकतो कारण मराठवाड्याला मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं बोसायची त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा इतिहास अहो सूर्याजी पिसाळ अबो अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आज मिटवण्यासाठी तू काय केलं काय केलं फक्त बहुनी बोलायचं इतिहास करायचा शिवाजी महाराजांचा त्याच्यावरती मत मागायची पाच वर्ष पुन्हा डुंकुली बघायचं नाही आणि त्याच पावलावर पावलं ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार ज्याचा मी एक बाप होतो माझ्या अगोदर दोन बाप होते विलासराव एकदा बाप होते माझा आता अजून कोण होत आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झाले किती बाप झाले मला माहित नाही किती बाप झाले मला माहित नाही लक्षात मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमात तुमच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो ज्या तानाजी सावंत तुझं तिकीट तिथं उभा राहिला या उद्धव ठाकरेला पक्षाला दहा कोटीचा निधी दिला तिकीट कोटी रुपयाचा खर्च केला तुला निवडून आणलं तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला असं कसं चालतं तुम्हाला मान्य आहे का आपल्या पोरांनी तुझं माझा तुझा बाप नाही तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं काय कराल काय कराल तुम्ही <स्थाँगा> आपल्याला ते करायचंय आपल्याला ते करायचंय आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही आपलं एकच आहे बाप दाखव नाही तर श्राद्ध दाखल विकास काम फक्त विकास माझ्या पोरांच्यासाठी काय माझ्या गावच्या विकासासाठी काय माझ्या शेतीच्या पाण्यासाठी काय ह्यांचा है। जीव फक्त कॉन्ट्रॅक्ट ह्यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला शिव्या घालणे अधिकाऱ्याला न जायचं शिव्या घालायच्या दुसऱ्यानं जाऊन तोडपाणी करायचं पैसे घेऊन यायचे ह्यांचा जीव ह्याच्यात आणि म्हणून मी ह्यांना आज माझ्या तमाम धाराशिवच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आव्हान करतोय आता कुठल्या बापाला तू जरी पुढे घेऊन आला तरी हा शेतकरी तुला फसणार नाही तुला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही ही आज निर्दवांच्या शेतात घेतलेली आमची शपथ आहे भंगार चोर तुम्ही तिचे साक्षीदार आहेत वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा